खेड तालुक्यातील राजगुरुनगर पासून पश्चिमेला भीमाशंकर अभयारण्या शेजारी असणारे आंबोली गाव या गावात बाबदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे आदर्श विद्यालय आहे या विद्यालयात आठवी ते दहावीचे वर्ग आहेत विद्यालयात दीडशे विद्यार्थी शिक्षण घेतात या विद्यालयात वांद्रे आढे भलवडी आंबू वेल्हा वळे खरवली औंढे वाघू साबळेवाडी सुपे सातकरवाडी या विविध गावातून विद्यार्थी जवळपास ते किलोमीटर पायी येतात रोटरी क्लबचे पदाधिकारी शाळा पाहणी झाले पाहून त्यांनी या मुलांना सायकल देण्याचे ठरवले आणि त्याप्रमाणे गुरुवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विद्यालयातील चोपन्न मुलींना सायकली प्रदान करण्यात आला सदर सायकल प्रदान सोहळा विद्यालयात पार पडला कार्यक्रमाचे रोटरी क्लब ऑफ निगडीचे अध्यक्ष सुहास ढमाले अश्विन कुलकर्णी सुजाता ढमाले अरविंद खाडकर रवी राजपूरकर केशव मानगे वसंत इळवे कविता राजपूरकर सुनील सुरी सुधीर शहा जयश्री कुलकर्णी धनश्री कुलकर्णी बाबदेव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुरेश शिंदे संचालक नामदेवराव सावंत बाजीराव सुतार किसन शिंदे विद्यालयाचे प्राचार्य पोटवड सर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते विद्यार्थिनींना सायकल मिळाल्यानंतर त्यांनी आनंद व्यक्त केला आणि पायी येताना जाणारा वेळ सायकलमुळे वाचणार आहे आणि आम्ही या वेळेचा उपयोग अभ्यास करून गुणवत्ता वाढवण्यासाठी करू असे सांगितले सुरेश भाऊ शिंदे अध्यक्ष बाबदेव शिक्षण प्रसारक प्रसार, मंडळ यांच्या विशेष प्रयत्नातून सदर सायकली मिळाल्या या सायकली मिळाल्यानंतर स्कूल सायकल बँक स्थापन करण्यात व या मुलींचे दहावीचे वर्ष पूर्ण झाल्यानंतर या सायकली नवीन येणाऱ्या विद्यार्थिनींना देण्याचे ठरले कार्यक्रमाचे सूत्रस चलन विला आदलिंगे यांनी केले आभार सरिता घोरपडे यांनी मानले रोटरी क्लब निगडी करून या अगोदर ई लर्निंग संच विज्ञान प्रयोगशाळा साहित्य स्टेश, स्टेशनरी वेंडिंग मशीन वॉटर फिल्टर सोलर वीज सुविधा आदी साहित्य देण्यात आले आहे